आज होती गणेश जयंती. मग म्हणले जा लागते. मग गल्लीत आमच्या महाप्रसाद असतोय, त्यामुळे महाप्रसादला जायला लागते म्हणले. मग सगळं आवरून मी महाप्रसादला निघालो. तर मी गेल्यावर सगळा महाप्रसाद चालू होता. गर्दी बी मावना बा. आणि तिथं गोट्या बिल्डर बी आला आणि गोट्या बिल्डरचे 700 प्लस सबस्क्रायबर आहेत, त्यामुळे नाही भावाला आणि सपोर्ट करावा लागतोय. माहिती आहे की नाही, गोट्यांच्या गल्लीतले कार्यकर्ते बी आलेले आणि गण्या आणि अथर्व भाऊ कसे जेवाल्यात. अथर्वला मी दिसेना तरी बी इकडे तिकडे हुडक. मग नाही अद्वैत म्हणाला, बाळा मलाही ब्लॉगमध्ये घ्यायला लागते. मग अद्वैतला घेतलो आणि इकडची गर्दी बघलो. कशी आहे गर्दी? हा हा, आता जेवण बघा केवढं उरले ते बघा. जेवण बिवण सगळे डबे बिबे भरून इथून घरला नेल्यात. भावानं सगळ्यांनी पोट भरून जेवावं लागते सपला. भावानं म्हणे इकडं अजून जेवण बनवायला चालू होतं आणि इकडं जेवण उरलेलं ते वाढा चालू होतं. ही पोरं जरा वाढू वाढून दमलेली म्हणल्यावर गणी जरा जेवतो म्हणाले आणि अथर्व म्हणाले, बाळा मला घे. हे विक्या म्हणाले, बाळा मला घेऊ नको, तरी बी त्याला घेतलोयच. इकडं अजून बी गर्दी तमाम होती. मग काय जरा फोन ठेवूया म्हणलं आणि त्यांना वाडा जाऊया म्हणले. आणि इकडं अण्णा भिडे त्यांची गंभीर चर्चा चालू होती. मग म्हणलं जाऊया तिकडं बघायला. आणि यांची चर्चा बघतो जर का पबजीवर. मग म्हणलं आपण काय ते खेळत नसते, त्यामुळे तिकडं नाही गेलं बरं म्हणलं आणि गेलो. तर भावानो, गर्दी कशी आहे अगा या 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 या, वाढू वाढून हात दुखले तरी.
आणि आम्हाला बाळा भेटला इथं. फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, सॉरी.
आमचे गुरु अक्का चिटणीस आहेत.
गुरु बिरू.
यांनी सांगितले.
प्लेअर आहे.
हात करते, हात करते.
कसा आहे, कसा आहे विचार की जेवण कसं आहे?
जेवण कसं आहे, जेवण कसं आहे बाबा?
परत या लागतंय पुढच्या वर्षी.
पुढच्या वेळी परत या लागते बाबा.
ठेवला तर येणार, ठेवला तर येणार.
येणार की बाबा, ठेवणार की बाबा.
समीरदा म्हणाले, बाळा मला बी ब्लॉगमध्ये घ्यायला लागते, त्यामुळे त्याला बी जरा घेतलो.
BALA Sawantला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा लागतंय. विषय संपला.
तर तुम्ही बघू शकता, आज आमचा महाप्रसाद होता आणि हजारो सगळे लोक, हजारोच्या संख्येने सगळे लोक आलेले जेवायला आणि आम्ही त्यांना सगळं वाढला, सकाळपासून वाढत होता आणि आता वाढून आता आम्ही आवरत आहे. तुम्ही बघू शकताय. आणि
एकच विषय बाळा.
जरा चेष्टा मस्करी करून मग सगळं तिथलं आवरून मग म्हणलं घरला गेलं बरं, त्यामुळे कनी मी घरला निघालो. चला भावा.